पालघरमधील शिलाहारकालीन डोंगरी किल्ला संरक्षण आणि सैनिकी हालचालींसाठी अत्यंत आदर्श अतिमहत्त्वाचा किल्ला. चला तर आजच्या भागात आपण भेट देऊया पालघरमधील किल्ले असावा उर्फ visavagad.
मित्रांनो, paulvaataच्या ह्या भागामध्ये मी मंदार तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे संडे आणि आपला फिरायचा दिवस. तर आज आपण चाललो आहे Kille Aasava. हा पालघरपासून 8 किलोमीटर तर बोईसर या स्टेशनपासून 5 किलोमीटर अंतरावरती दिमाखात उभा आहे. सफाळे स्टेशनपासून लालठाणे या गावापासून पसरलेल्या डोंगररांगेमध्ये साधारण 3 किल्ले आहेत. तर दक्षिणेकडील वैतरणा नदीच्या काठी बसलेला तांदूळवाडी, त्यामध्ये असलेला kaldurg आणि तिसरा बोईसर स्टेशनपासून जवळ असलेला हा आपला Asava. आपली जी नाशिकची सिरीज झाली ती तुम्ही बघितलीच असेल. जर बघितली नसेल तर इथे आय बटनमध्ये लिंक देतोय, बघून घ्या एकदा. तर त्यानंतर आपण ट्रेकिंगला आज बाहेर पडलो आहे. तर आज आपण आलो आपल्या पालघर जिल्ह्यातील एक किल्ला बघण्यासाठी आणि तो आहे आसावा किल्ला. चला तर मित्रांनो, आज माझ्याबरोबर या किल्ल्याची सफर करूया. तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. ते बारी गावातून आपण या ट्रेकला सुरुवात करतोय. तर इथे यायचं कसं, तर जर तुम्ही बाय रोड येणार असाल तर मुंबई अहमदाबाद हायवेवरनं चिल्लार फाट्यावरनं 8 किलोमीटरला तुम्ही 8 किलोमीटरवरती हे बारी गाव आहे. मामाचं गाव हे त्याचं लोकेशन आहे किंवा आयडेंटिफिकेशन आहे, ते विचारून तुम्ही सरळ येऊ शकता. तर चला ट्रेकला जाऊ. साधारण 1-1.5 तास लागेल हळूहळू. ट्रेक तसा फारसा कठीण नाही आहे, इझी आहे. चला चालू करू. तर मित्रांनो, आता आपण बारी विलेजमध्ये आलो आहे. बारी गावातून आपल्याला एक पायवाट आहे, ती सरळ दिसते आणि त्या पायवाटेने आपल्याला पुढे जायचं आहे.
A few moments later.
आम्ही वाट विसरलेलो आहे आणि ॲडमिन घाम गाळताना फुल टेन्शन.
वाट मला वाटते आपण चुकलो आहे.
कुठच्या रस्त्याने चाललोय माहिती नाही, बघू आपलं डेस्टिनेशन मिळतं आहे की नाही.
पण डेस्टिनेशन तर गाठायचीच आहे आपल्याला.
Let's see. आपल्याकडे अजून किती वाजले? 10 वाजले, 11. आपल्याकडे अजून 6 तास आहेत, आपण जाऊ शकतो. चला.
Okay.
A few moments later.
ये ये अरे अहो ॲरो, आपण आलो परफेक्ट रस्त्यावर.
तुला काय झालं मध्येच नाचायला? ओ
यस,
ओ.
कुठची वाट चढून आलो पण माहिती आहे तुला. चला चला चला, आता जास्त वेळ नको, वरती जाऊन किल्ला बघूया.
सो आम्ही लवकरच आता पोहोचणार आहोत वरती.
तरी पण अजून पाऊण तास आहे.
त्यातच तर खरी मजा आहे, हो की नाही?
विश्रांती घ्यायची गरज नव्हती, पण थोडंसं चढ जास्त असल्यामुळे थोडंसं थकवा जाणवलं आहे. पण ही जी वाट आहे जाणारी ती पूर्ण जंगलातून असल्यामुळे, म्हणजे आजूबाजूला पूर्ण झाडं असल्यामुळे फारसं उन्हाचा त्रास इथे जाणवत नाही. त्यामुळे साहजिकच रमत गमत आपण हा ट्रेक पूर्ण करू शकतो. तर त्या गावापासून आपण ट्रेकिंग स्टार्ट करून आपल्या जवळपास एक पाऊण तास झाला आहे. खरं तर आपण रस्ता चुकलो होतो, त्यामुळे रस्ता शोधेपर्यंत थोडासा वेळ गेला आणि ती चढाई थोडीशी टफ होती. पण आता आपण रस्त्याला जो पायवाट आहे त्या वाटेला आलो आहे. तर 2 मिनटं विश्रांती घेऊ आणि फटाफट पुढच्या प्रवासाला लागू, जेणेकरून आपल्याला वरती जास्त वेळ घालवता येईल. तर साधे, तुला कसं वाटतंय?
मला एकदम मस्त.
हां, खडकाळ मार्ग पार करत आम्ही थोडंसं या कपारीपर्यंत आलो आहे. ते मागे तुम्ही बघताय मोठे खडक भिंत आहे, कातळ भिंत, आणि खालून आपला रस्ता जिकडनं आपण वर आलो समोर समोर. तर अशीच पायवाट तुडवत तुडवत आपल्याला किल्ल्यापर्यंत जावं लागणार आहे. पण ठीक आहे, एक चांगला एक्सपिरियन्स, वेगळा एक्सपिरियन्स आपल्याला मिळतो आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जी मागे कातळ भिंत बघताय त्या भिंतीकडनं आपण डाव्या साईडला पुढे आलो आहे आणि तुम्ही इथे बघाल तर ह्या मागे दिसतात त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्या चढून आपल्याला वर जायचं आहे. तत्पूर्वी एक छोटीशी गोष्ट तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. आपण आता गडाच्या जवळपास, प्रवेशद्वाराच्या जवळपास पोचलो आहे. मात्र तुम्ही इकडे बघाल तर ह्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि बियरचे कॅन इकडे आपल्याला दिसतात. खरंच हे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आपले जे गडकिल्ले आहेत तिथे किंवा त्या या गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी किंवा मध्यावर हे अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. खरंच महाराष्ट्राचं हे दुर्भाग्य म्हणावं लागेल. अशा लोकांना, अशा प्रवृत्तीला कोण समजावणार. तर मित्रांनो, या आसावा गडावर बारायगड परिवाराचं बऱ्यापैकी संवर्धनाचं काम सुरू आहे. त्यांनी बऱ्याच साऱ्या जी संवर्धनाची कामं आहेत ती या गडावर केली आहेत आणि अजूनही चालू आहेत. तर ते जाऊन आपण वरती बघणारच आहे, पण तत्पूर्वी त्यांनी केलेली ही महत्त्वाची कामं खरंच मित्रांनो ह्या ॲरोमुळे किंवा या दिशादर्शकांमुळे या गडाची चढाई करणं खूप सोपं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं दिशादर्शकाचं काम हे ॲरो करतायत. तर खरंच बारायगड परिवाराचे मनापासून आभार की ज्यांच्यामुळे आम्ही वाट चुकलो होतो, त्या बाणांच्या साहाय्याने आम्ही हा रस्ता पकडला आणि गडाकडे कूच करतोय. चला तर कातळ पायऱ्या चढून आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला दोन पाण्याची टाकी दिसतात. त्यातलं एक भग्नावस्थेत आहे आणि एक जे बारायगडतर्फे स्वच्छता केलेले टाके आहे त्यात पाणी आहे, पण सध्या पाणी थोडंसं गढूळ आहे. मात्र पाण्याचा साठा इकडे या फेब्रुवारी महिन्यापर्यंत इकडे आपल्याला जमा दिसत आहे. त्याच्यामुळे एक चांगलं कार्य बारायगडने केलेलं आहे. तर अजून वरती जाऊन बघूया की काय काय गडावरती अवशेष आहेत आणि अजून काय आपल्याला गडावरती पाहायला मिळते ते. त्या दोन पाण्याच्या टाक्या बघून आपण इकडे आलो आहे, जो हा कातळ दिसतोय आणि तटबंदी आपल्याला गडाची दिसते. तर एक दोन मिनिटाचं अंतर पार करून आपण तटबंदीने गडावर प्रवेश करूया आणि पुढचे अवशेष जरूर बघूया. तर मित्रांनो, फायनली आपण गडावर प्रवेश केलेला आहे महादरवाजातून. महादरवाजा आता सध्या भग्नावस्थेत आहे. तुम्ही बघाल फक्त अवशेष गडाचे आपल्याला दिसत आहेत प्रवेशद्वाराचे. बारायगडचा पहिला बोर्ड जो स्पष्ट दाखवतो की इथे महादरवाजा आहे. चला तर आता आपण जसं प्रवेशद्वारातून महादरवाजातून प्रवेश केला तसं समोरच आपल्याला या दोन तोफा दिसत आहेत. खरं तर ही जी मोठी तोफ आहे ती तिथे एक पाण्याचं टाकं आहे. त्या पाण्याच्या टाक्यामध्ये बारायगड परिवाराला उत्खनन करताना किंवा जे गाळ होता तो साफ करताना ही तोफ मिळालेली. तर त्यांनी चांगल्या प्रकारे या गाड्यावरती या तोफेला विराजमान केलं आहे. आणि आता तुम्ही बघाल तर ती तोफ ऐटीमध्ये मोठ्या थाटामध्ये आपल्या जागेवर विराजमान आहे. खरंच अशी संवर्धनाची कामं आपल्या हातून सुद्धा व्हायला पाहिजे. तर आपण तो यापुढेही सुद्धा प्रयत्न करू. मात्र तोपर्यंत या अशा दुर्ग मित्र संस्थांचे मनापासून आभार की ज्यांमुळे आपल्या ह्या गडांना पुनर्जीव आणू शकतो, पुनर्संजीवनी मिळते. तर खरंच अशा सर्व संस्था आणि दुर्गमित्र परिवाराचे मनापासून आभार. आता तोफेकडून आपण गडाच्या उजव्या बाजूला जाऊया. तिकडे काही कोरीव पाण्याची टाकी आहेत ते बघूया आणि काहीसे जे वाड्यांचे अवशेष आहेत ते आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, हे जे बारायगड परिवाराने बोर्ड लावलेत त्यावरती लिहिलं या टाक्यांमधील पाणी सर्व दुर्गप्रेमी पिण्यासाठी वापरतात. खरं आहे. या पाण्याच्या टाक्यात कचरा होणार नाही याची दक्षता आपल्यालाच घ्यायची आहे. पाण्याचा वापर नेहमीप्रमाणे काटकसरीने करा. गडावरील पिण्याचं पाणी हे एका तीर्थक्षेत्रामधील जला इतकंच पवित्र आहे आणि हे खरं आहे मित्रांनो. जर तुम्ही ट्रॅव्हलर असाल किंवा तुम्ही दुर्गप्रेमी किंवा ट्रेकर्स असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी पटतील आणि मला खात्री आहे की तुम्ही ॲज अ ट्रेकर तुम्ही ह्या गोष्टी नेहमीच फॉलो करताय. मात्र तुम्ही जर टुरिस्ट असाल, मला टुरिस्टचा असा अपमान नाही करायचा आहे, परंतु जे फिरायसाठी येतात किंवा गड बघण्यासाठी येतात तर त्यांना शक्यतो मी विनंती करतो की कृपया गडावर कचरा करणं टाळा. जर तुम्ही पाण्याच्या बॉटल भरलेल्या वरती आणू शकता तर त्याच खाली बॉटल तुम्ही आरामात गडाच्या खाली नेऊ शकता. म्हणण्याचा अर्थ इतकंच आहे, गड किल्ले ही आपली संस्कृती आहे, आपला ऐतिहासिक वारसा आहे आणि ते जपणं आपल्याच हातात आहे. तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. जर तुमच्यासमोर कोण असा कचरा करताना दिसत असेल तर त्याला विनंती करा, त्याला ते करण्यापासून रोका.
असावा गडावरचं एक खास वैशिष्ट्य जे खूप प्रसिद्ध आहे त्याच्या या कलात्मसाठी. तर आसावा किल्ल्यावरील हे भलं मोठं बांधीव टाकं खरं तर हे खूप चांगल्या पद्धतीने बांधलेलं आहे. त्याच्या एका बाजूला कातळ आहे आणि बाजूच्या तीन बाजू आहेत त्या दगडांनी बांधून काढलेल्या आहेत. तर आपण आणि ह्या टाक्यामध्ये खाली उतरायला पायऱ्यासुद्धा बनवल्या. तर आपण खाली जाऊया आणि प्रत्यक्ष टाक्यामध्ये उतरून टाक्याचा अंदाज घेऊया. मित्रांनो, आता आपण टाक्यामध्ये आहे. तर हे भलं मोठं टाकं तुम्ही बघताय. तर या टाक्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही हे जे बघताय, ह्या जे दगडांमधली गॅप आहे ती एक बोटाची आहे. हा बघा, मी बोट घालून दाखवतो. तुम्ही जर बघाल तर ही मानवनिर्मित आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्ण ज्या तिन्ही भिंती आहेत त्यामध्ये ह्या समान जो गॅप आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. तसंच तुम्ही बघाल ह्या पायऱ्या पाणी ने आण करण्यासाठी इथे दिसत आहे. तर खरंच खूप कल्पकतेने हे टाकं बांधलेलं आहे, जेणेकरून गडावरनं येणारं पाणी आहे ते इथे साठवलं जाईल आणि बाराही महिने या गडाचं पाणी गडकरांना उपलब्ध होईल. तर हा जो तुम्ही बघताय तो पुरातन वास्तूचा चौतर आहे, फक्त चौतरा शिल्लक आहे. इथे बऱ्याच ठिकाणी झाडं वृक्षारोपण केलेलं आपल्याला दिसतंय. सो भविष्यात त्याचा बराच फायदा होणार आहे आणि झाडं जगली पण आहेत. सो बस गडावर फिरायला जास्त काही नाही आहे, छोटासा गडमाता आहे. त्यात त्या पाण्याच्या टाक्या, दोन खाली पाण्याच्या टाक्या, वाड्याचे अवशेष, महादरवाजाचे अवशेष एवढं आहे. तर चला थोडेसे ड्रोन शॉट दाखवतो आणि मग आपण व्हिडिओची सांगता करू. ड्रोन शॉट बघून घ्या आणि हा ते बघितल्यावर कसे वाटले तुम्हाला ते नक्की कळवा, म्हणजे अजून जोश येईल आणि अजून काय काय नवीन नवीन करता येईल. चला बाकी मग बोलूच.
तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्यापर्यंत नक्की कळवा. खरं तर गड खूप छोटा आहे, पण अवशेषही 3-4 आहेत आणि जे महत्त्वाचं होतं ते कोरीव टाकं म्हणजे बांधीव टाकं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला माझ्यापर्यंत नक्की कळवा. खरं तर गड छोटा आहे, गडमाथा छोटा आहे, मात्र त्यावर असलेलं जे बांधीव पाण्याचं टाकं आहे ते खूप मस्त आणि बघण्यासारखं आहे. तर तुम्ही ड्रोन शॉटसुद्धा बघितले असेल तर तुम्हाला कसे वाटले ते माझ्यापर्यंत नक्की कळवा. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तुम्हाला जर व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर ह्याच पॉईंटवरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.